मंत्री प्रताप सरनाईक यांचा बीड दौरा असल्यामुळं बार्शी नाक्यावर बाजीराव चव्हाण यांच्या कार्यालयाला भेट दिली असता ट्राफिक जाम झाला आहे. त्यामुळे वाहनधारकांना त्रास होत आहे. पोलीस यंत्रणा वाहतूक शाखेचे पोलीस देखील उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे वाहनधारकांना त्रास झाला आहे. आपण पाहू शकतो तर बार्शी नाक्यापासून ट्राफिक जाम झालेला आहे. जवळपास साडेपाच वाजल्यापासून हे ट्रॅफिक जाम झालेलं आहे. मात्र वाहतूक शाखेने याकडे दुर्लक्ष केलं आहे. पोलीस अधीक्षक नवनाथ नवनीत काँवत यांनी ट्रॅफिक शाखेकडं लक्ष देणं गरजेचं आहे. ही वारंवार समस समस्या झाली आहे बीडमध्ये ट्रॅफिक जाम होण्याची. बार्शी नाका ते शिवाजी महाराज चौकापर्यंत ट्रॅफिक जाम झालेला आहे. आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झालेली आहे.
अभी तो राजा नगर के करणार.
नक्कीच याबाबत पोलीस अधीक्षक नवनीत काँवत वाहतूक शाखेकडे लक्ष देतील का, असा संतप्त सवाल या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्ये, बीड.